नागभीड नगरपरिषद क्षेत्रातील सार्वजनिक जागेवर तथा सांडपाणी नालीवर शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याने नागभीड नगरपालिकेने राम मंदिर चौकामधील अतिक्रमण काढले. नगरपालिकेकडून 2 दिवसाआधी शासकीय जागेवर संबंधित दुकानदारांनी अतिक्रमण केले आहे. अशा धारकांना नोटीस दिल्या गेले होते. 2 दिवसात आपले अतिक्रमण काढावे, अन्यथा होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी आपली स्वतःची राहील, अशा सूचना केल्या होत्या. नागपूर चंद्रपूर या मार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने आपापल्या दुकानासमोरील अतिक्रमण काढले. नगरपालिकेने क्रेन, जेसीबी मशीन व ट्रॅक्टर ठेवले होते. कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते टी पॉईंट चौकापर्यंत अतिक्रमण काढण्यात आले. ही कारवाई दुसऱ्यांदा करण्यात आली आहे. यावेळी नागभीड पोलीस प्रशासन, नगरपालिका कर्मचारी व स्वतः मुख्याधिकारी यांची उपस्थिती होती.